जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. गडकिल्ले संवर्धन प्रतिष्ठान, महाराष्ट्र राज्य सादर करीत आहोत शिवसाम्राज्याचे दिनविशेष. 20 मार्च इसवी सन 1602. शिवाजी महाराजांनी महाराष्ट्रात इसवी सन 1646 ते 1680 या काळात हिंदवी स्वराज्याची स्थापना केली. या कालखंडात शिवरायांना मोगलांशी व विजापूर सुलतानाशी लढावे लागले. महाराष्ट्रात व दक्षिण हिंदुस्थानात पश्चिम व पूर्व किनाऱ्यावर युरोपियन राष्ट्रांच्या कंपन्यांनी व्यापाराकरिता ठाणी स्थापन केली होती. शिवपूर्व कालात इसवी सन 1498 साली पोर्तुगीज खलाशी वास्को दी गामा हिंदुस्थानात आला. त्यानंतर भारताशी व्यापार करण्यासाठी 20 मार्च 1602 रोजी डच ईस्ट इंडिया कंपनी स्थापन झाली. डचांनी भारताच्या मलबार किनाऱ्यावर बऱ्याच ठिकाणी वखारी स्थापल्या. 20 मार्च इसवी सन 1680. मराठा साम्राज्यास ग्रहण. युवराज राजाराम महाराजांचा विवाह उरकला आणि त्यानंतर फाल्गुनी अमावास्येला सूर्यग्रहण लागले. पुष्कळदा निसर्ग भावी घटकांचे सूचित करत असावा असे वाटते. महाराजांनाही पुढच्या अनिष्ट घटनांची चाहूल लागली होती. राजयोगी पुरुष ते. सर्वत्र विजय पताका फडकत असली तरी कुठेतरी अपूर्वताची बोच महाराजांना लागली होती. त्यांच्या वागण्यातून जाणवत होती. महापराक्रमी सूर्य अस्तात जात होता. 20 मार्च इसवी सन 1719. 3 दशकांनंतर मराठ्यांची राजमाता येसुबाई कैदेबाहेर पडल्या. माता पुत्र प्रदीर्घ वियोगानंतर एकमेकास भेटले. एकेकाळी औरंगजेबाच्या कैदेत सापडलेल्या आपल्या पुत्राचे राज्य कलेकलेने वर्धिष्णू होत चालल्याचे, मराठ्यांचे निशाण नर्मदापार गेल्याचे पाहण्याचे भाग्य येसुबाईंना लाभले. छत्रपती शाहूंनी बाळाजी विश्वनाथ यांना पेशवेपदी नियुक्त केल्यावर लगेचच बाळाजींनी पश्चिम किनारपट्टीवरील सर्व शक्तिमान सरखेल कान्होजी आंग्रे यांना छत्रपती शाहू महाराजांच्या सेवेत आणून मोठा डाव जिंकला. मुत्सद्दी बाळाजींनी परिस्थितीचा योग्य फायदा घेत थेट दिल्लीच्या राजकारणात हात घालून 6 सुभ्यांचा सनदा मिळवला. सनदा मिळाल्यानंतर मराठ्यांच्या उत्तरेत मुक्त संचार सुरू झाला. 15 मार्च 1719 रोजी स्वराज्याच्या सनदा मिळवून राजमाता येसुबाई साहेब यांना घेऊन 20 मार्च 1719 मराठी फौजा स्वराज्याकडे निघाल्या. 20 मार्च इसवी सन 1753. मराठ्यांनी श्रीरंगपट्टणची स्वारी पूर्ण करून परत येताना तारीख 20 मार्च रोजी होळी हुन्नरचा किल्ला मोर्चे लावून जिंकून घेतला. तिथून निघून धारवाड काबीज केले व तदनंतर कोल्हापुरास येऊन भाऊसाहेबांची भेट घेतली. 20 मार्च इसवी सन 1760 रोजी पेशवा आणि पोर्तुगीज यांच्यात मैत्रीचा करार. गोव्याच्या व्हिसेराईने पेशव्यांच्या बरोबर तहाच्या वाटाघाटी करण्यासाठी आपला वकील पाठवला. पुणे दरबाराने त्यांचा चांगला परामर्श केला. ते पुणे दरबाराशी तहाच्या वाटाघाटी करून गोव्यास परतल्यावर पेशवा आणि पोर्तुगीज यांमध्ये गोवा शहरी मैत्रीचा करार झाला.
20 मार्च इसवी सन 1761. पानिपतच्या युद्धानंतर 2 महिन्यांनी म्हणजे 20 मार्च 1761 रोजी अहमदशाह अब्दाली अफगाणिस्तानात जाण्यासाठी दिल्लीहून निघाला. त्याच्याबरोबर मराठा युद्धकैदीही होते. परत जाताना पंजाबमध्ये शिखांनी या युद्धकैद्यांपैकी काही मराठी स्त्रियांना मुक्त केले, अशी इतिहासात नोंद सापडते.